श्रोते हो, नमस्कार. आता ऐकूया लक्ष्मीनारायण बोली यांची मूळ तेलुगू कथा निवाडा. एक गाव होतं, त्याचं नाव रामापुरम. त्या गावात चार भावंडं राहत होती. त्यांचा कापसाचा व्यापार होता. चारही भावंडांनी मिळून एक मांजर पाळलं होतं. प्रत्येकानं मांजराचा एक एक पाय वाटून घेतला, जो तो आपापल्या वाट्याला आलेल्या मांजराच्या पायाला नटवत सजवत असे. काही काळ असाच गेला. एके दिवशी ते चारीजण एक विचित्र समस्या घेऊन मर्यादा रामण्णाकडे आले. त्यातले थोरले तिघे याचना करत रामण्णाला म्हणाले, महाशय, आम्ही साऱ्यांनी मिळून एक मांजर पाळलं आहे. त्याचे पाय आम्ही समानतेनं वाटून घेतले. आमच्या धाकट्या भावाच्या वाट्याला आलेल्या पायाला दुखापत झाली. मांजर लंगडू लागलं, त्यामुळं धाकट्या भावानं त्या पायाला औषध लावून तेलात बुडवलेल्या फडक्यानं त्याची जखम बांधली. उंदराचा पाठलाग करताना ते मांजर दिव्याच्या जवळून गेलं, त्यामुळं तेलानं माखलेल्या त्या फडक्यानं पेट घेतला. तेव्हा ते भयभीत झालेलं मांजर कापसाच्या गोदामात शिरलं. सारा कापूस आगीत भस्मसात झाला. धाकट्या भावाच्या वाट्याला आलेल्या पायामुळंच आमचं नुकसान झालं, त्यामुळं आपण आम्हाला त्याच्याकडून नुकसान भरपाई मिळवून द्यावी. यानंतर धाकटा भाऊ पुढे येत म्हणाला, महाशय, जळून गेलेल्या कापसात माझाही वाटा आहे, तेव्हा माझ्या नुकसानीची जबाबदारी कोण घेईल? मांजर गोदामात शिरलं, त्याला मी काय करू शकतो? नुकसान भरपाई देण्याइतकं माझ्याकडं धन नाही. सभेस उपस्थित असलेल्या लोकांना आधीच्या तिघा भावंडांचं म्हणणं पटलं होतं. धाकट्या भावानं नुकसान भरपाई द्यावी असं त्यांचं मत पडलं. सभेच्या या मताला बाजूला सारत मर्यादा रामण्णा म्हणाला, बाबांनो, कापूस भस्मसात झाला ही गोष्ट खरी आहे, परंतु तुमच्या धाकट्या भावाच्या वाट्याला आलेल्या पायामुळं नव्हे, त्याच्या वाट्याचा पाय तर जखमी स्थितीत होता. त्या लंगड्या पायानं ते मांजर गोदामाजवळ जाऊ शकत नाही. तुमच्या वाट्याच्या तीन पायांच्या साहाय्यानंच ते मांजर गोदामात शिरलं. सबब तुम्ही तिघांनीच तुमच्या धाकट्या भावास नुकसान भरपाई द्यावी. आता दुसरा पर्याय नसल्यानं थोरल्या तीन भावांनी धाकट्या भावास नुकसान भरपाई दिली. हा निवाडा ऐकून साऱ्या सभाजनांनी मर्यादा रामण्णाचा निवाडा योग्य असल्याचा निर्वाळा देत त्याची वाहवा केली. धाकट्या भावानं रामण्णाजवळ कृतज्ञता व्यक्त केली.